खानापूर तालुका प्राथमिक व माध्यमिक शाळांच्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धांचा शुभारंभ गुरुवार दिनांक एकोणीस रोजी मराठा मंडळ हायस्कूलच्या पटांगणावर करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बी ई ओ राजश्री कुडची होत्या. उद्घाटक म्हणून आमदार विठ्ठलराव हलगेकर होते. व्यासपीठावर क्षेत्र समन्वय अधिकारी A R Amgi, P E O Shrimati S M Mirji, तालुका नोकर संघटनेचे अध्यक्ष बी एम येळ्ळूर, शिक्षक सोसायटीचे अध्यक्ष वाय एम पाटील, माध्यान्ह आहार अधिकारी कसाळे, मुख्याध्यापक K V Kulkarni, Rahul Jadhav, S N Kammar, Shri Chichadi आदी उपस्थित होते. प्रारंभी क्रीडा शिक्षक धबाले यांनी प्रास्ताविक केले तर मुख्याध्यापिका वंजारे यांनी स्वागत केले. यावेळी आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी क्रीडा ज्योत पेटवून क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन केले. यावेळी बोलताना ते म्हणाले की तालुक्यातील शाळांना क्रीडांगणाचा अभाव आहे, तरी सुद्धा खेळाडू स्पर्धेत भाग घेतात. खानापूर तालुक्याचे नाव खेळात राष्ट्रीय स्तरापर्यंत चमकायला पाहिजे, मात्र याकडे दुर्लक्ष होतंय. याचा शोध घेणं गरजेचं आहे. खेळाडूंनी नियमित सराव करून स्पर्धेत भाग घ्यावा व तालुक्याचे नाव अजरामर करावे असे आवाहन केले.
परंतु आमच्या तालुक्यामध्ये सर्व क्षेत्रामध्ये प्रवीण असलेले सर्व विद्यार्थी आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे पीई टीचर सुद्धा चांगले आहेत. सगळ्यात महत्वाचं की आपल्या तालुक्यामध्ये विशेष ग्राउंड नसलेल्या शाळा भरपूर आहेत, तरी सुद्धा खेळाडू त्या ठिकाणी चांगले आहेत. म्हणजे आपल्या पीई टीचर मार्फत किंवा शिक्षकामार्फत त्या ठिकाणी जे काय ट्रेनिंग देतात ते असलेल्यामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता मानून घेत नाही आणि आपला खेळ त्या ठिकाणी दाखवत असतात. आपणाला माहीत आहे की आबनाळेसारख्या ठिकाणी विद्यार्थी बौद्धिक जे काय चेस गेम आहे त्या चेस गेम मध्ये त्या जंगलामध्ये गाडी सुद्धा जात नाही. अशा ठिकाणी तालुका लेवल, जिल्हा लेवल, राज्य लेवल स्पोर्ट्स मध्ये ते भाग घेतात. कबड्डी सारखा हा गेम असा आहे की बऱ्याच टीम्स चांगले खेळाडू या आमच्या खानापूर तालुक्यामध्ये तयार होणारे टीम्स आहेत. कबड्डी, खो खो मध्ये तर फार प्रवीण असे शाळा त्याच्यामध्ये विशेष त्यांचं नाव खो खो मुळे आहे. अशा भरपूर शाळा आमच्या तालुक्यामध्ये असल्यानं आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. आजची जी ही स्पर्धा आहे ही गव्हर्नमेंट लेवल आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना याच्यात जे काय प्रावीण्य मिळवतात त्या प्रावीण्यातून त्यांना भविष्यामध्ये रिझर्वेशन सुद्धा आहे. स्पोर्ट्समध्ये स्पोर्ट्स कोटामधून ॲडमिशन मिळा मिळलं जातं, त्याचबरोबर नोकरीसुद्धा मिळली जाते. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी याच्याकडे जास्त लक्ष द्यावं. अधिक.